दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या कामाला आता तब्बल सतरा वर्षे लोटली तरी हा महामार्ग अजूनही पूर्ण झाला नाही. नागोठणे ते लोणेरेपर्यंत रस्त्यांची दुरावस्था झाली असून खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. दुरावस्था झालेला हा रस्ता पंधरा ऑगस्टपर्यंत सुस्थितीत केला नाही तर मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांच्या नेतृत्वाखाली सतरा ऑगस्ट रोजी खड्ड्यात रायगड प्रेस क्लबच्या वतीने सरकारचे श्राद्ध घालून आंदोलन करणार असल्याचे निवेदन भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाला देण्यात आले आहे. देशातील काही रस्त्यांची कामे वेगाने पूर्ण करून गिनीज बुक सारख्या विक्रमांची नोंद करणाऱ्या भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाने जगातील सर्वाधिक काळ रखडलेला महामार्ग म्हणून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्यासाठी देखील तेवढीच तत्परता दाखवावी अशी मागणी रायगड प्रेस क्लबने या निवेदनातून केली आहे. या महामार्गाचे पंच्याण्णव टक्के काम पूर्ण झाल्याचा दावा महामार्ग प्राधिकरणाकडून केला जात आहे. तो दावा अर्धसत्य असून रायगड जिल्हा हद्दीमध्ये अनेक भागात या महामार्गाचे काम रखडले आहे. महामार्गाचा जो भाग तयार झाला आहे तो देखील निकृष्ट दर्जाचा आहे. तयार मार्ग समतल नसल्यामुळे उड्या मारीतच या मार्गावरून वाहने धावत असतात. या मार्गाच्या वडखळ ते इंदापूर दरम्यान, विशेष करून नागोठणे ते लोणेरे दरम्यान रस्त्यावर प्रचंड खड्डे आणि खड्ड्यांमुळे चिखलांचे प्रचंड साम्राज्य निर्माण झाले आहे. याच टप्प्यातील आठ उड्डाण पुलांचे काम देखील अपूर्ण अवस्थेत आहे. माणगाव शहरात अरुंद रस्त्यामुळे होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी माणगाव शहराबाहेरून काढण्यात यावयाचा बायपास मार्ग देखील रखडला आहे. त्यामुळे माणगाव येथे होणाऱ्या वाहतूक कोंडीचा प्रश्न कायम आहे. महाड नजीक रस्त्यालगत असलेली संरक्षक भिंत खचण्याचा प्रकार गतवर्षी घडला होता. यावर्षी खांब येथील उड्डाण पुलाची संरक्षक भिंत कोसळली. ठिकठिकाणी कॉन्क्रीट रस्त्याला भेगा पडल्या आहेत. या कामात कोणत्याही प्रकारचा दर्जा आणि गुणवत्ता राखली गेली नाही हे याचे निदर्शक असल्याचे या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. lokshakti लाईव्हसाठी शशिकांत मोरे, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.